नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे पीक विम्याबाबत एक बातमी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जवळपास चार हजार रुपये ते पाच हजार रुपये पीक विम्याचा पहिला टप्पा या ठिकाणी मिळालेला आहे. बघा, चार हजार ते पाच हजार पीक विम्याचा पहिला टप्पा हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला. परंतु आता विचार जर करायचा जर असला तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला फक्त पाच आणि चार हजार रुपये का जमा झालेत, उर्वरित रक्कम शेतकऱ्याला का मिळाली नाही? बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, जवळपास तीस हजार रुपये हेक्टर पीक विमा या ठिकाणी मंजूर झालेला होता, तो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायचा होता. परंतु बघा शेतकरी मित्रांनो, केवळ तीन ते चार हजार रुपयेच रक्कम शेतकऱ्याला मिळालेली आहे. तर असं का झालं शेतकरी मित्रांनो? बघा शेतकरी मित्रांनो, आता त्याचे कारण म्हणजे दुसरा टप्पा. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये अत्यंत कमी रक्कम ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली गेलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दुसरा टप्पा मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज आपल्या या छोट्याशा पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तीन ते चार मुद्दे या ठिकाणी लक्षामध्ये येतील की पहिला टप्पा शेतकऱ्याला पाच ते चार हजार रुपये का मिळाला आणि पुढील टप्पा किती हजार रुपये हेक्टरी मिळणार. बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा किती हजार हेक्टरी मिळणार आणि तो टप्पा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्यासाठी शेतकऱ्याला कोणते मोठे काम करावे लागणार, तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर तो दुसरा टप्पा जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती म्हणजे की पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चला तर मग या ठिकाणी सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, बघा दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि या ठिकाणी यादी पण जाहीर झालेली आहे. तर तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का नाही, बघा तुमचा जिल्हा या ठिकाणी यादीमध्ये आहे की नाही ते एकदा तपासून घ्या. कारण बघा या जिल्ह्यांसाठी दुसरा टप्पा नुकसान भरपाई पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, राज्य सरकारने खरीप दोन हजार चोवीस हंगामातील पीक नुकसान भरपाईसाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या विशिष्ट निकषांअंतर्गत ट्रिगर विमा भरपाई मंजूर केली गेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सात प्रमुख जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर तो कोणते सात जिल्हे आहेत ते या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. आणि बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक मोठे काम करायचे आहे, त्याशिवाय तुम्हाला हा पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळू शकत नाही. आता पीक विम्याचा दुसरा टप्पा किती मिळणार त्याबद्दलही आपण या ठिकाणी चर्चा करणारच आहोत.
आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिलाच जिल्हा आहे या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा. बघा या विमा भरपाई योजनेचा सर्वाधिक लाभ मिळालेला आहे. बघा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची विमा मंजूर करण्यात आलेला आहे. बघा तर मग या ठिकाणी दुसरा टप्पा आता या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याला मिळण्यास सुरुवात होणार आहे. यापैकी चौऱ्याण्णव कोटी रुपये आधीच्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. तर बघा उर्वरित सत्तेचाळीस कोटी रुपये वितरण प्रक्रिया आहेत. म्हणजे की बघा सत्तेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहेत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी. अहिल्यानगर जिल्ह्यात मुख्यत्वे कापूस, ज्वारी, बाजरी आणि सोयाबीन या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अवकाळी पाऊस, गारपीट आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी आता शेतकऱ्याला मिळण्यास सुरुवात सुरू झालेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे सोलापूर जिल्हा, दुसऱ्या क्रमांकावरील जिल्हा. बघा सोलापूर जिल्ह्यात एकशे एकतीस कोटी रुपयांचा विमा भरपाई मंजूर या ठिकाणी झाली आहे. यापैकी एकोणीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. म्हणजे की बघा सोलापूर जिल्ह्यासाठी अत्यंत कमी रक्कम या ठिकाणी पहिला टप्पा मिळालेला आहे. तर बघा आता एकशे वीस कोटी रुपये वितरणाच्या टप्प्यावर आहेत. सोलापूर जिल्ह्यात प्रामुख्याने या ठिकाणी बघा प्रामुख्याने या ठिकाणी ज्वारी, बाजरी या ठिकाणी बघा ज्वारी, बाजरी, हरभरा, तूर म्हणजे की अनेक पिकांचे नुकसान झाले होते. तर त्याचे आता बघा एकशे वीस कोटी रुपये जे काय आहे तो वितरणाचा टप्पा उरलेला आहे, तो आता आजपासून या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता या ठिकाणी पुढील जो काय जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. बघा तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सात कोटी रुपयांचा या ठिकाणी विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी तीन कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे, तर उर्वरित चार कोटी लवकरच वितरित केले जाणार. सांगली जिल्ह्यात मुख्यतः द्राक्षे, ऊस आणि सोयाबीन या पिकांचे नुकसान झाले होते. आता शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा तो म्हणजे की पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीन कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात या ठिकाणी आला होता. या संपूर्ण रकमेत वितरण अद्याप बाकी आहे, परंतु कृषी विभागाने आश्वासन दिले आहे की ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया. आता बघा सातारा जिल्हा. आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी छप्पन्न लाख या ठिकाणी रुपयांची विमा मंजूर झाला आहे. बघा यापैकी बावन्न लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले आहे. सातारा जिल्ह्यातील फळे भाजी पिकांचे प्रामुख्याने नुकसान झाले होते. आता म्हणजे की या ठिकाणी बघा सातारा जिल्ह्यासाठी पहिलेच या ठिकाणी पहिल्याच टप्प्यात सर्वाधिक रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेली आहे. त्यामुळे त्यांना आता चारशे ते पाचशे रुपये अशीच रक्कम मिळणार. परंतु अनेक जिल्हे राहिलेले आहे ज्यांना की पहिला टप्पा खूप कमी मिळाला, तर त्यांना दुसरा टप्पा तेरा हजार रुपये हेक्टरी प्रमाणे मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, कोल्हापूर आणि नाशिक जिल्हा या दोन्ही जिल्ह्यांसाठी विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे, परंतु त्याची तपशील अद्याप उपलब्ध झालेली नाही. बघा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळणार असल्याचे कृषी विभागाने या ठिकाणी स्पष्ट केले गेले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती ट्रिगरचे महत्त्व यावेळी विमा केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती निकषाअंतर्गत मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये खालील या ठिकाणी बाबींचा समावेश होत आहे, ते म्हणजे की या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारा, या ठिकाणी पूर परिस्थिती, विजांचा धक्का, तर अशा या ठिकाणी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, तर त्यांना दुसरा टप्पा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आजची यादी आपण पाहिलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, होत काय होतं आतापर्यंत जो काय पहिला टप्पा होता तो तीस हजार हेक्टरी मिळणार, चाळीस हजार हेक्टरी मिळणार अशा अफवा यूट्यूबवर उठत होत्या, म्हणजे की अशा फेक न्यूज यूट्यूबवर येत होत्या. तर अफवांवर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो विश्वास ठेवू नका. बघा, तर आता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओचा भाग तो म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्याच्याच खात्यावर जमा होण्यास शेतकऱ्याला काय करावे लागणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यावर जर जमा करायची असेल तर या ठिकाणी बघा, हे व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी पॉईंट आहे. तर बघा, तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे जे काय खाते आहे ते तपासायचे आहे. खाते तपासा. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर खाते जर तपासले तर या ठिकाणी पाहून घ्या तुमचे खाते नीट सुरू आहे का. बघा, काही शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नसते, तर बघा ई के वाय सी पूर्ण करून घ्या, म्हणजे की शेतकऱ्याला पीक विम्याचा जो काय पुढील टप्पा आहे तो येण्यामध्ये कसलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि दुसरा टप्पा मिळण्यासाठी कोणताही फॉर्म भरण्याची या ठिकाणी आवश्यकताही शेतकऱ्याला पडू शकत नाही, कारण की तुमचे जर खाते जर या ठिकाणी सुरळीत या ठिकाणी चालू जर असतील तर तुमच्या खात्यावर नक्कीच पीक विम्याची जो काय दुसरा टप्पा आहे म्हणजे की बघा तो हेक्टरी तेरा हजार रुपयाप्रमाणे मिळणार आहे, तो तुमच्या खात्यावर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.